मराठ्यांचं काळीज मनोज जरांगे पाटील यांच्यावर गेल्या चार ते पाच दिवसापासून छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी गॅलेक्सी हॉस्पिटल या ठिकाणी उपचार चालू होते. आता वीस जुलै ते चोवीस पंचवीस जुलैपर्यंत मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण केलं. त्यांची प्रकृती अत्यंत खराब झाली होती. सध्याही त्यांची प्रकृती अत्यंत खराब आहे, त्यांना चालायला फार त्रास होत आहे. पण मनोज जरांगे पाटील यांनी आत्ताच गॅलेक्सी हॉस्पिटल या ठिकाणाहून सुट्टी घेतलेली आहे आणि हा ताबडतोब संदेश सर्व समाज बांधवांना पाठवायचा आहे, कारण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी, यांची तब्येतीची विचारपूस करण्यासाठी समाज बांधव हे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी येत आहेत आणि बरेच जण सध्या गॅलेक्सी हॉस्पिटल या ठिकाणी आलेले आहेत. नुकतंच अर्धा तासा पहिले मनोज जरांगे पाटील यांनी गॅलेक्सी हॉस्पिटल या ठिकाणाहून सुट्टी घेतली. त्याचं कारण डॉक्टरांनी त्यांना स्पष्ट नकार दिला होता सुट्टी करण्यासाठी, पण वेळ कमी राहिलेला आहे, सरकार कुठली ओ देत नाही आहे. मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न, ॲडमिशनचा प्रश्न आहे, ई डब्ल्यू एस आरक्षण, एस सी बी सी आरक्षण, दहा टक्के आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागत नाही आहे. नोकर भरतीचा प्रश्न निर्माण झालेला आहे. लाखो तरुण हे नैराश्यात गेलेले आहे, बऱ्याच जण आत्महत्या होत आहेत, ही काळजी लागून राहिलेली आहे. आणि सात ऑगस्ट ते तेरा ऑगस्ट पश्चिम महाराष्ट्राचा जो दौरा मनोज जरांगे पाटील यांनी आयोजित केलेला आहे, ज्यामध्ये सात ऑगस्टला सोलापूर, आठ ऑगस्टला सांगली, नऊ ऑगस्टला कोल्हापूर, दहा ऑगस्टला सातारा, अकरा ऑगस्टला पुणे, बारा ऑगस्टला अहमदनगर आणि तेरा ऑगस्टला नाशिकचा जो दौरा आयोजित केलेला आहे पश्चिम महाराष्ट्राचा, त्याचं नियोजन असेल. पुन्हा येणाऱ्या विधानसभेचं वेळ कमी असल्यामुळं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून समाज बांधव हे मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी, त्याचं नियोजन करण्यासाठी दवाखान्यात फार अडीअडचणी येत होत्या. म्हणजे तब्येतची विचारपूस करणारे ला शेकडो हजारो समाज बांधव हे गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये एकच गर्दी करत होते, त्यामुळं नियोजनाला वेळ मिळत नव्हता आणि हॉस्पिटलमध्ये एकच गर्दी होत होती. त्यामुळं मनोज जरांगे पाटील यांनी गॅलेक्सी हॉस्पिटल या ठिकाणाहून सुट्टी केलेली आहे आणि आता ते सध्या आंतरवाली सराटी या ठिकाणी आहे. तर मी सर्वांना विनंती करतो, ताबडतोब हा लाईव्ह हा व्हिडिओ शेअर करा. या सरकारला एक विनंती करतो की मराठा समाजासाठी आमचा संघर्ष योद्धा हा लढत आहे. आज तुम्ही बघा, तब्येतीची काळजी न करता मनोज दादा हे एक फक्त एकच ध्यास, मराठा समाजाचा विकास या पद्धतीने वागत आहे, जगत आहे. आपण कोट्यवधी आमचा मराठा समाज आहे, त्यांच्या पुढं नोकऱ्यांचा प्रश्न, शिक्षणाचा प्रश्न हा ऐरणीवर आहे. सध्या ॲडमिशनचे दिवस आहेत, मुलींच्या मोफत शिक्षणाचा प्रश्न आहे. कुणीही आज तुम्ही एवढे आमरण उपोषण मनोज जरांगे पाटलाची येऊन सोडवले, वेळ मागितला, पण त्यावर कुठली ठोस भूमिका घेतली नाही. सत्ताधारी तसेच आणि विरोधकही तसे, विरोधक सत्ताधाऱ्यांवर टोलवाटोली करत आहेत आणि सत्ताधारी विरोधकांवर टोलवाटोली करत आहे आणि त्यामध्ये मराठा समाजाचं मरण येत आहे. आज आम्हाला आरक्षण न मिळालेलं असतानाही धनगर आरक्षणाबद्दल मनोज जरांगे पाटील भूमिका घेतात. धनगर आरक्षणाला, धनगर समाजाला एस टीतून आरक्षण मिळालं पाहिजे, मुस्लिम समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. ज्यांच्या ज्यांच्या नोंदी सापडल्या, जसं ब्राह्मण समाजाच्या नोंदी सापडल्या, मुस्लिम सम मारवाडी समाजाच्या कुणबीच्या नोंदी सापडल्या, पुन्हा आदिवासी समाज, अठरा पगड जातीचे ज्यांच्या ज्यांच्या नोंदी सापडल्या किंवा ज्यांच्या आरक्षणाचा प्रश्न आहे त्यांनाही आरक्षण द्यावं, ही भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी घेतली. सर्वसमावेशक अठरा पगड जातीचा विचार करणारा आणि हजारो समाज बांधव हे मनोज जरांगे पाटील यांच्या प्रकृतीच्या काळजीला लागून राहिलेले आहे. त्यामुळं गॅ हॉस्पिटलमध्ये गर्दी होऊ नये त्यामुळं मनोजदादांनी सुट्टी घेतलेली आहे आणि ते आता आंतरवाली सराटी या ठिकाणी आहे. तर मी तमाम सर्व समाज बांधवांना विनंती करतो, कुणीही गॅलेक्सी हॉस्पिटल या ठिकाणी येऊ नाही ही विनंती करतो. पुढील अपडेट देत राहतो, तुर्तास थांबतो. हा लाईव्ह हा व्हिडिओ ताबडतोब शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. जय शिवराय.